अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि आपला आजचा विषय आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवा काय करायची, नैवेद्य काय दाखवायचा आहे त्याविषयी माहिती होणार आहे आणि गुरुपौर्णिमा जी असते ती साजरी कशी करायची ते देखील सांगणार आहे. तर गुरुपौर्णिमा जी आहे ती रविवारी आहे, पौर्णिमा ही शनिवारी चालू होणार आहे. बऱ्याच लोकांना असा प्रश्न आहे की आपण जी पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करत असतो ती कधी करायची, म्हणजे सत्यनारायण कधी पूजायचा. तर आपल्याला सत्यनारायणाची पूजा जी आहे ती शनिवारी करणार आहोत आणि रविवारी गुरुपौर्णिमा जी आहे ती साजरी करणार आहोत, त्यामुळे लक्षात घ्या. आणि उपवास कधी करायचा, बऱ्याच महिलांना हा पण प्रश्न आहे की आपण पौर्णिमेचा तो आपण शनिवारीच करायचा आहे, कारण शनिवारच्या दिवशी आपण सत्यनारायण पूजा करणार आहोत तर उपवास मात्र शनिवारीच येईल, हे लक्षात घ्या. कारण संध्याकाळी आपण पूजा करणार आहोत, संध्याकाळपर्यंत आहे आणि रविवारच्या दिवशी 4 3:45 पर्यंत पौर्णिमा आहे, त्यामुळे संध्याकाळी पौर्णिमा नाही, त्यामुळे आपण सत्यनारायण पूजू शकत नाही रविवारी, शनिवारी पूजा करायची आहे. तसंच मी तुम्हाला एक सांगेल, आपला म्हणजे जो व्हिडिओ होणार आहे तो तर सांगतेच मी की आपलं महाराजांची गुरुपौर्णिमा जी आहे ती कशी साजरी करावी, पण त्याआधी तुम्हाला छोटासा मेसेज द्यायचा आहे मला. आपले स्वप्नील दादा जे आहेत, ज्यांच्याकडून मी मूर्ती मागवलेली दादांकडून, तर ते अक्कलकोटला म्हणजे असतात, तिथूनच मूर्ती आपल्याला पार्सलने पाठवत असतात कुरिअरने. तर दादांचा मेसेज मला होता, म्हणजे टाकतात दादा काहीतरी राहिलं तर मी पण सांगते की अक्कलकोटला काही असलं की मला नक्की सांगत जा. आणि दादांचा काही आग्रह राहत नाही, तर मी स्वतःच बोललेली आहे दादांना आणि त्यांनी देखील म्हणजे एक मेसेज दिला होता मला की ताई म्हणजे लाडू, बेसनाचे लाडू जे आहेत ते सगळे सेवेकरी जे आहेत त्यांच्याकडून तिथे वाटप करणारे दादा, त्याच्या म्हणजे आपले जेवढे पण सेवेकरी जमतील त्यांच्या पैसे दान करायचे आणि त्यातून आपल्याकडून मग लाडू हा प्रसाद म्हणून दान होणार आहे, तर बेसनाचे लाडू. तर मी देखील केले तिथे गुगल पे आणि आमचे जे आहेत जेवढे पण आपले सेवेकरी आहेत, आता साखळी पारायण चालू आहे, तिघीही ग्रुपमध्ये मी सगळ्यांना सांगितलं होतं आणि QR code आहे तो पण टाकलेला होता, त्यामुळे जेवढे असतील त्यांनी देखील केले. तुम्हाला यथाशक्ती जर करायचं असेल दान तर स्वप्नील दादाचा नंबर जो आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल तुम्हाला, त्या नंबरवरती जीपे करू शकतात. अगदी तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही करायचं आहे, तसं काही एक नाही आहे की तुम्ही कराच हे पण मी तुम्हाला बोलणार नाही. अगदी तुम्ही 10 रुपये 20 रुपये, आपल्या ग्रुपमधल्या बायकांनी 20 रुपये 51 रुपये, कोणी 51 21 रुपये या प्रकारे दान केले, त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. पण कसं एक लाभ आपल्याला मिळत असतो, आपली मनाची इच्छा किंवा कोणाला तरी वाटतं बघा अक्कलकोटला जर दान होत आहे बेसनाच्या लाडूंचं तर माझा थोडासा खारीचा वाटा असावा, प्रत्येकाची इच्छा असते आपल्या गुरूंविषयी, तर तेच सांगेल तुम्हाला. तर मी त्यामुळेच मग नंबर टाकत आहे. दादांजवळ मी स्वतःहून मागून घेतला त्यांचा नंबर आणि परमिशन पण घेतली त्यांची की दादा करू शकतात का दान, तर दादा हो बोलले.
आणि मी मग तो नंबर तुम्हाला देऊन देईल डिस्क्रिप्शनला, तिथे तुम्ही दान करू शकता. ठीक आहे, तर आपली माहिती जी आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. आता गुरुपौर्णिमा आपण साजरी कशी करायची. गुरुपौर्णिमा हा दिवस म्हणजे महाराजांचा आणि आपला, आपल्या गुरूंचा आणि आपला, आपण गुरुपद देणार आहेत, महाराजांना गुरु बनवणार आहोत अजून एक वेळा, म्हणजे प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेला आपल्याला गुरुपद घ्यावं लागतं. हे बऱ्याच महिलांना माहिती नसतं, म्हणून सांगेल की प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमा येते त्या दिवशी आपल्याला गुरुपद महाराजांना द्यावं लागतं, हे लक्षात घ्या. गुरु म्हणजे बनवावं लागतं. तर आपण जे पण गुरुपद घेणार आहे त्या दिवशी सेवा काय करायच्या किंवा साजरी कशी करायची, तर आपल्याला सेवा करायच्यात. बघा, महाराजांना सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, महाराजांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. स्वामींचा अभिषेक करत असताना आपल्याला कोणते मंत्रस्तोत्र बोलायचे ते देखील मी तुम्हाला सांगेल आता. तर सगळ्यात आधी गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आपल्याला. गणपती अथर्व शीर्षाने का सुरुवात करतो, कारण गणपती बाप्पांच्या जे असतात त्यांच्याशिवाय कुठलंही आपण कार्य करत नाही. त्या प्रकारेच आपण गुरुपद जर घेणार असलो तर गणपती अथर्व शीर्ष म्हणायलाच पाहिजे. तर फलश्रुती नाही म्हटली तरी चालेल, बिना फलश्रुतीचं गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. त्यानंतर मग महाराजांवरती अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, दुधाने करा, मधाने, कुठल्याही तुम्ही पंचामृताने करा, कशानेही करू शकता. तुम्हाला सांगेल, गळती असेल, छोटी मूर्ती असेल तुमच्याकडे करू शकतात. माझी जी मूर्ती आहे ती मोठी, त्यामुळे मी हाताने म्हणजे पळीनेच पाणी टाकते. तर पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, आता पुरुष सूक्त 16 वेळा म्हटलं तर अतिउत्तम, स्त्री सूक्त पण 16 वेळा म्हटलं अतिउत्तम, नाहीतर एक वेळा म्हटलं तरी चालेल. स्त्री सूक्त, पुरुष सूक्त 16 वेळा म्हटलं तर अतिउत्तम, एक वेळा म्हटलं तरी चालेल. पवमान सूक्त, रामरक्षा. पवमान सूक्त हे आपला नित्यसेवेचा हा ग्रंथ आहे ना, यामध्ये दिलेलं आहे पवमान सूक्त. त्यामुळे सगळ्यांजवळ हा ग्रंथ खूप आवश्यक असतो आणि याच्यात सगळे मंत्रस्तोत्र असतात. तर पवमान सूक्त जे आहे ते या ग्रंथामध्ये येऊन जाईल. पवमान सूक्त, रामरक्षा. रामरक्षा हे सुरुवातीच्या 9-10 ज्या ओळी असतात ना, 9 ओळी ज्या असतात त्या आहेत, नंतरच्या 10व्या ओळीनंतर फलश्रुती चालू होते. त्यामुळे तुम्ही 9 ओळी जरी म्हटल्यात पाणी म्हणजे अभिषेक करायला तरीही चालेल. रामरक्षेच्या हे आपल्याला म्हणायचं आहे. तर हे म्हणजे म्हणत असताना आपण पाण्याने महाराजांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर महाराजांची मूर्ती जी आहे स्वच्छ पुसून घ्यायची कापडने. पुसल्यानंतर आपण आपल्याला जर वस्त्र परिधान करायचे असतील, आता तुम्ही कशा पद्धतीने करतात महाराजांची पूजा, यथाशक्ती करा, तुमच्या मनाला पटेल तशी करा. कारण कसं असं सांगू, प्रत्येकाचा मनाचा भाव वेगळा असतो. आता माझा भाव वेगळा आहे. महाराजांचे कपडे असो, टोपी असो, काही असो, मी ही टोपी जी महाराजांची स्वतः विणलेली आहे लोकरपासून, तर आपला भाव प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. ठीक आहे. कपडे देखील महाराजांचे मी स्वतः घरी मशीन असल्यामुळे शिवत असते, तर असतील तर ते परिधान करायचे, हिना अत्तर लावायचं, महाराजांना अष्टगंध लावायचा, या प्रकारे. नंतर चाफ्याचे फुलं असले त्याची माळ भेटली तर अतिउत्तम, म्हणजे आवडतात महाराजांना जे आवडतं, कारण आपण आपल्या गुरूंसाठी करणार आहोत.
आपल्या गुरूंसाठी त्या दिवशी पूर्ण आपण गुरूंसाठी म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणार आहोत, त्यांच्यासाठी काय करू आणि काय नाही असा दिवस आहे आपल्यासाठी. म्हणून तुम्हाला सांगेल, महाराजांसाठी चाफ्याचे फुलं जर मिळाले तर अतिउत्तम, खूप आवडतात त्यांना. नाही मिळाले साधे फुलं असतील तरीही चालेल, फक्त भाव असू द्या तुमच्या मनाचा की तुम्हाला काय करायचंय. आता मी जसं करते ते मी तुम्हाला सांगते इथे, पण तुम्हाला काय काय करू वाटतं ते तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तर या प्रकारे महाराजांना तयारी करायची आणि नंतर जिथे आपण आसन असतं तिथे आपण आसनस्थ करायचं, महाराजांना बसवायचं. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे, ताई आमच्याकडे मूर्ती नाही आहे, फोटो आहे, मग आम्ही काय करू? तर फोटो असेल तर स्वच्छ तुम्ही पुसून घ्या, गंगाजल असेल, गोमूत्र असेल त्यांच्यावर शिंपडा, स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याला हिना अत्तर असेल त्याच्याने पण पुसून घ्या, थोडं कापसावर घ्या आणि नंतर कपड्याने पुसून घ्या. अष्टगंध वगैरे लावून आपण फोटो तिथे ठेवून द्यायचा. नंतर फोटो ठेवल्यानंतर देवघरात आपण समोर बसून जी सेवा मी बोलली मंत्रस्तोत्र ते तुम्ही बोलायचे आहेत, म्हणायचे आहेत, ठीक आहे. ते जसं अथर्वशीर्ष, पुरुष सूक्त, श्री सूक्त आणि रामरक्षा, पवमान सूक्त हे स्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहेत समोर बसून फोटोच्या. सेम अशीच म्हणजे सेवा असेल, काही फरक नाही, फक्त मूर्तीचा अभिषेक होत असतो आणि फोटोची जी असते ती पूजा होत असते. या प्रकारे आपल्याला करायची त्या दिवशी. त्यानंतर जसं मी बोलली, फुलं जे असतील अवेलेबल त्याची माळ आपण बनवली तरीही चालेल. नंतर तुम्हाला सांगेल महाराजांना नैवेद्य काय द्यायचा. आता महाराजांना नैवेद्य जेवणामध्ये काय काय आवडतं ते सगळ्यांना माहिती आहे, पण सगळ्यात आधी म्हणजे बऱ्याच महिलांचं आमचं ग्रुपवर बोलणं झालं की तिथे असतं की महाराजांना काय आवडतं, कोणी जर हा प्रश्न विचारला तर सगळ्या सुरुवात होते, महाराजांना कांदा भजी आवडते, पुरणाची पोळी आवडते, बेसनचे लाडू आवडतात, हे आवडतं, ते आवडतं. आणि प्रत्येक वेळेस माझं उत्तर असतं महाराजांना खरा भाव आवडत असतो. म्हणून तुम्हाला सांगते, तुमच्या घरात जे तुम्ही ताटात जेवणाला बनवत असणार ते अगदी तुम्ही दिलं तरीही चालेल, महाराज तुम्हाला कधीच बोलणार नाही की मला हे का दिलं जेवणात. पण आपल्याला सगळ्यांना माहिती महाराजांना काय आवडते, पुरणाची पोळी आवडते, कांदा भजी आवडते, बेसनाचे लाडू आवडत असतात. यथाशक्ती शिरा बनवला, शिरा आवडतो महाराजांना, सगळं काही आवडतं. पण सगळ्यात आधी तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे त्याच्यात. आणि प्रत्येकाची परिस्थिती ही सारखी नसते, तर एखादी जर चटणी भाकर खात असेल तर त्याने चटणी भाकर पण ठेवली तरी महाराज ग्रहण करत असतात, कारण त्याच्यामध्ये त्यांचा भाव खूप मोठा असतो. गुरूंप्रती जो भाव असेल त्यांच्या मनात तर ते सुद्धा महाराज ग्रहण करत असतात. महाराज कधीच बोलणार नाही की मला हे का नैवेद्याला दिलं. म्हणून यथाशक्ती तुमची जशी विश्वास, तुमचा भाव असेल मनात गुरूंसाठी, आपल्या महाराजांविषयी, <clears throat> त्या प्रकारे तुम्ही नैवेद्य ठेवू शकता.
<clears throat> तसंच मी तुम्हाला सांगेल, नैवेद्य फक्त म्हणजे आपण दाखवतो तेव्हा तुळशीचे पानं जे असतात ते ठेवायला विसरू नका, एवढं सांगेल तुम्हाला. आणि रविवार असल्या कारणामुळे त्या दिवशी तुळशी आपण तोडत नाही पानं, त्यामुळे पहिल्या दिवशी आपण ठेवून द्यायचे आपल्याला, ठीक आहे, हे करायचे. त्यानंतर आता तुम्हाला सांगेल की आपण जे असतो मंदिर किंवा केंद्र असेल बघा, तिथे नक्कीच जा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी खूप मोठा आपल्या इथे बघा कार्यक्रम असतात मठामध्ये, केंद्रांमध्ये, तर तुम्हाला जमलं ना नक्कीच जा केंद्रामध्ये. आणि जर नसेल तुमच्या इथे केंद्र किंवा मठ नसेल महाराजांचं तर काय करू ताई, तर बघा दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे अगदी गेलेत तुम्ही, कारण आपल्याला माहिती आहे दत्तांचाच अवतार आहे महाराजांचा जो आहे तो, म्हणून तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात अगदी गेले तरीही चालेल. आता तिथे तुम्ही दान धर्म करू शकतात, काही दान करा, यथाशक्ती दान करा, पैसे न टाकता. बघा गरिबांना जेवण दिलं, काही यथाशक्ती द्या तुम्ही. तुम्हाला बोल केळी अगदी अर्धा डझन केळी दिले ना तरीही चालेल, ते दान आपण करायचंय, म्हणजे कोणाचा तरी आत्मा तृप्त होत असतो आणि त्यापेक्षा चांगली सेवा कुठेच नाही. कुणाचा तरी आत्मा गार होणं किंवा आत्मा तृप्त होणं यापेक्षा सुंदर सेवा या पृथ्वीच्या या जगाच्या पाठीवर कोणतीच नाहीये. म्हणून तुम्हाला सांगेल तुम्ही दान करू शकतात आपल्या गुरूंप्रती, म्हणजे गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी म्हणून तुम्हाला सांगेल, तर यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार तुम्ही दान करू शकतात. तसंच मी तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा आपण जाऊ तेव्हा पिवळं वस्त्र त्या दिवशी परिधान करायचा एक प्रयत्न करा, कारण आपल्या गुरूंचा कलर, गुरुबळ आणि गुरूंचा जो कलर असतो समजा पिवळा मानला जातो, त्यामुळे तुम्हाला सांगेल जे वस्त्र परिधान करू रविवारच्या दिवशी ते पिवळं असणं तर अतिउत्तम, म्हणून एक प्रयत्न करायचा आहे आपण. <clears throat> तर या प्रकारे आपल्याला सेवा म्हणजे जी साजरी करायची ती अशा प्रकारे साजरी करायची गुरुपौर्णिमेच्या दिवशी. आणि दुसरं काही नाही, तुम्हाला सांगू का, फक्त महाराज आणि महाराज एवढंच करा. महाराजांजवळ त्या दिवशी काही मागू नका, मठात केंद्रात जाल तर फक्त महाराजांना सांगा की केवढे कितीही जन्म असो किंवा नसो, जन्मोजन्मी फक्त तुम्हीच आमचे गुरु असावे एवढी प्रार्थना करा. नक्कीच बघा आपल्या म्हणजे जर असेल ना आयुष्यात जर असेल ना तर महाराजांव्यतिरिक्त कुणीही असा व्यक्ती माझ्या तरी नाहीये की जेवढे जवळचे आहेत तेवढे महाराज जेवढे जवळचे आहेत ना, प्रत्येक गोष्ट म्हणजे महाराज आहेत. दुःख आलं सुख आलं तरी महाराज आहेत, काही नाही. तर असं आयुष्य जगायला शिका आणि काही मागू नका, सगळं व्यवस्थित करत असतात, कारण त्यांना सगळं काही माहिती असतं आणि तो दिवस फक्त त्यांच्यासाठी असतो, त्यांच्यासाठीच आपण कृतज्ञता व्यक्त करायची त्या दिवशी. त्यामुळे त्या दिवशी त्यांच्याजवळ काही कोणी मागू नका, फक्त त्यांना आपण फक्त गुरु तुम्ही व्हा ही विनवणी करायची त्या दिवशी, बस काही नाही.
तर ही होती आपली गुरुपौर्णिमेविषयी माहिती आणि अशा प्रकारे आपण साजरी करायचा आहे तो दिवस गुरुपौर्णिमेचा. साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी घरच्या घरी आपण करू शकतो, पण मठात केंद्रात नक्कीच जा जवळ असेल तर तुमच्या. या पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. मंत्रस्तोत्र आपल्याला पटेल तो नैवेद्य आपण दाखवू शकतो. घेवड्याच्या शेंगा देखील महाराजांना आवडत असतात, तर नक्कीच यथाशक्ती तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. डाळ भात पुरणाची पोळी काय तुम्हाला करायचं ते दाखवू शकतात अगदी. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.